आपकी आवारागर्दी, आपकी ये गुंडागर्दी, आपके छोड़े हुए ये पिल्लू
साला चिरकुट आहे, तू आहे कोण धमकी देणारा? तू समोर येऊन तर धमकी दे, परत जातो का नाही बघ.
मशिदीमध्ये घुसून मारणार.
जलील को छोड़ूंगा नहीं तो क्या होगा?
इतकासा आहे वो आणि बोलतो की मी गब्बर आहे करते.
हिम्मत है तो कुछ करके दिखा ना, करने की हिम्मत नहीं है.
पाच पाच सहा सहा गाड्यांचं बाउन्सर्स, पोलीसवाले घेऊन फिरतात. तू काय हिंदू धर्माचं संरक्षण करणार आहे?
इतनी छोटी चीज है एम I am, थूक देंगे ना तो निकल जाएगी.
जरांगे पाटीलांच्या सभेमध्ये तू जाऊन एकदा असं चक्कर मारून ये. तू खूप मोठा आहे ना गब्बर.
इसके लिए हमारे मुंह मत लगो, हम सीधा आउट करते, इतना याद रखना.
तू परत येतो का कसा ते तुझ्या समाजातले लोक तुला दाखवून देईल.
मी काल पण पत्रकारांशी जेव्हा बोलताना मी त्यांनाही सांगितलं की उद्धव ठाकरेची किंमत महाविकास आघाडीमध्ये आता शून्य झालेली आहे. मुख्यमंत्री पद तर लांबच राहू दे, त्यांना उद्या साधा राज्यमंत्री पण करणार नाही. सत्ता तर येणं ही लांबची गोष्ट आहे. त्यांना जर काय स्वप्न पडत असतील, काँग्रेसला जी काय स्वप्न पडत आहेत ती काय स्वप्न खरी होणार नाही. आणि त्यांच्या ज्या काही वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरे आज तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर काँग्रेस आहे असं काँग्रेसला वाटतं आहे, दुसऱ्या क्रमांकावर तुतारी आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर उबाठा आहे. हे जोपर्यंत उद्धव ठाकरेंना हे रुजलं पाहिजे की त्यांची किंमत समाजामध्ये शून्य होत चाललेली आहे, त्यांना आता काँग्रेसच फाट्यावर मारत चाललेली आहे. हे आता काही चित्र लपवण्यासारखं काय राहिलेलं नाही. उद्धव ठाकरेंना त्यांची किंमत ही कळली पाहिजे. आणि हे फक्त कुठे सांगलीला होतंय म्हणून कशाला, उद्या मुंबईमध्ये जरी झाली ना तरी यांना खुर्ची नाही. अगोदर कशा मोठ्या त्या गुबगुबीत खुर्च्या असायच्या, आता प्लास्टिक चेअरवर बसायची अवस्था आली आहे उद्धव ठाकरेंची. ही अवस्था अजून वाईट होणार. ते जसे बारीक होत चालले ना तसे त्यांच्या खुर्च्या बारीक होत चालल्या आहेत. हे अभिनंदन आहे. तुम्ही जे काय चित्र हिंदुत्वासाठी जे काय तुम्ही ती फारकत घेतली हिंदुत्वाशी, तुम्ही ज्या जो धोका दिला, जी गद्दारी केली, हे त्याचं फळ आहे.
नेता इम्तियाज जलील अल्टीमेटम दे रहे हैं कि रामगिरी महाराज को गिरफ्तार करना चाहिए और उनकी हत्या की जा सकती है पार्टी सरकार की तरफ से और उसका फायदा उठाया जाएगा आप लोगों की तरफ से.
कौन इम्तियाज जलील? अरे जिनके नाम में ही जलील है वो क्या धमकी देगा? हाथ तो लगा के दिखाओ, हाथ लगा के दिखाओ ना. अच्छा, ये धमकी देने वाला ये कौन है? कौन है ये? कोई बहुत बड़ा लेवल का कोई आदमी है क्या? चिरकुट आदमी है. उसकी धमकी से डरता कौन है? और अगर धमकी की बात है ना, कल अगर मैं आपके कैमरा के सामने दूंगा धमकी, जलील को छोड़ूंगा नहीं, तो क्या होगा? आपके सामने धमकी देने से क्या होगा? हिम्मत है तो कुछ करके दिखा ना. करने की हिम्मत नहीं है. ये एम I am M I am है ना, ये खत्म हुई पार्टी है. इनका हैदराबाद में अभी कुछ नहीं बाकी है, तो इधर महाराष्ट्र में क्या करेंगे ये लोग? और इसके लिए मैं बोलता हूँ, इज्जत में रहो, इज्जत दो तो इज्जत मिलेगी. इज्जत नीलाम करोगे तो तुम्हारी इज्जत नीलाम होने को टाइम नहीं लगेगा.
सर, उनकी तरफ से स्टेटमेंट्स आ रहे हैं कि बीजेपी अपने पिल्लुओं को संभाल कर रखे है.
अरे छोड़ो ना, पिल्लू कौन है? कौन है? एम I am खुद एक पिल्लू है.
इतनी छोटी चीज़ है एम I am, थूक देंगे ना तो निकल जाएगी, बह जाएगी. इसके लिए हमारे मुंह मत लगो, हम सीधा आउट करते, इतना याद रखना.
सर सर आज सर आज प्रश्न मराठीमध्ये अं, रामगिरी महाराज रामगिरी महाराजांसंदर्भात इम्तियाज जलील यांनी जे वक्तव्य केलंय त्या संदर्भात काय?
Thank you. <clears throat> अरे बाबा, ज्याच्या नावातच जलील आहे, ज्याच्या नावातच जलील आहे तो काय धमकी देणार? साला चिरकुट आहे तू, आहे कोण धमकी देणारा? तू समोर येऊन तर धमकी दे, परत जातो का नाही बघ. कोणाला धमकी देतो तू? आणि तुझा पक्ष केवढा? थुकला की वाहून जाईल याचा पक्ष.
सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज, भाजपचे आमदार नितेश राणे यांच्यावर महाराष्ट्र सरकार आणि पोलिसांनी तातडीने कारवाई करावी यासाठी आम्ही पाच दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत. त्यानंतर तिरंगा झेंडा घेऊन आम्ही मुंबईत धडकू, असा इशारा एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दिला आहे. महिनाभरापूर्वी सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मीयांच्या विरोधात वादग्रस्त विधान केलं होतं. तर भाजपचे आमदार नितेश राणे वारंवार भडकाऊ भाषा वापरून विशिष्ट समाजाला टार्गेट करत असल्याचा आरोप एमआयएमने केला आहे. रामगिरी महाराज यांनी सरकारच्या सांगण्यावरून इस्लाम विरोधी वक्तव्य केलंय, पण या सरकारकडूनच त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी असा सल्ला इम्तियाज जलील यांनी यावेळी दिलाय. आमदार नितेश राणे स्वतःला गब्बर म्हणून घेत आहेत, पण शोलेमधील गब्बरचं शेवटी काय होतं ते त्यांनी आज हा चित्रपट पाहून ठरवावं. गब्बरचे हाल करणाऱ्या जयवीरूपैकी मी एक आहे असा टोलाही इम्तियाज जलील यांनी नितेश राणे यांना लगावला. राज्यात आणि देशात अल्पसंख्याक समाजावर हल्ले, संशयावरून जीवे मारण्याच्या घटनांमध्ये आता वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजामध्ये असुरक्षिततेची भावना आणि संतापाची लाट आहे. राज्यात आणि केंद्रात सुव्यवस्थेचा बोजवारा उडवलेला आहे. हा देश घटनेवर चालतो याचा विसर बहुधा सत्ताधाऱ्यांना पडलाय. त्यांना संविधानाची पुन्हा आठवण करून देण्यासाठी आम्ही मुंबई धडकणार आहोत, असं इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. तर त्यांना आता निलेश राणे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. कॅमेऱ्यासमोर धमकावून काय होणार, हिंमत असेल तर काहीतरी करा. एम I am हा एक संपलेला पक्ष आहे, हैदराबादमध्ये त्याचं काही उरलेलं नाहीये, मग इथे महाराष्ट्रात काय करणार? इज्जत दोगे तो इज्जत मिलेगी, इज्जत नीलाम करोगे तो इज्जत तुम्हारी भी नीलाम होने में टाइम नहीं लगेगा, असा हल्ला नितेश राणेंनी चढवला. सरकारने रामगिरी महाराज यांच्या आक्षेपार्ह निधनाबद्दल पाच दिवसात कारवाई करा अशी मागणी एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी बुधवारी सरकारकडे केली. नुसती मागणीच नाही तर यावेळी त्यांनी सरकारला इशाराच दिलाय. ते म्हणाले, जर सरकारने कारवाई केली नाही तर मुंबईपर्यंत मोर्चा काढण्यात येईल. जलील यांनी माध्यमांशी बोलताना सरकारवर टीका केली आणि रामगिरी महाराजांवर कारवाई करत नसल्याचा आरोप केलाय. ते म्हणाले, रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्माविरोधात काही शब्द वापरले होते. त्यांच्या वक्तव्यानंतर देशभर संताप उसळला. त्याच दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याजवळ बसून त्यांच्या सुरक्षेची बाजू मांडली. जलील यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भाजप नेते निलेश राणे यांनी आता जोरदार हल्ला केला आहे. ज्याच्या नावातच जलील आहे तो काय धमकी देणार, हात लावून दाखवा. हा धमकी देणारा माणूस कोण आहे? चिरकुट माणूस आहे, त्याच्या धमकीला कोण घाबरते, असा हल्ला निलेश राणे यांनी इम्तियाज जलील यांच्यावर केला होता. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.